जनतेचे नगरसेवक तर आम्हीच, निवडून आलेले ईव्हीएम नगरसेवक. सातपूरमधील कृतज्ञता मेळाव्यात सलीम शेख यांचा सत्ताधाऱ्यांवर घणाघात. ईव्हीएमवर घेतल्या जाणाऱ्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा थेट अपमान असून, ज्या देशाने ईव्हीएम तयार केली त्याच देशाने या यंत्रावर निवडणुका घेण्यास बंदी घातली आहे. मात्र भारतात अजूनही ईव्हीएमचा हट्ट कायम आहे, अशी घणाघाती टीका करत मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष व प्रभाग क्रमांक 11चे माजी नगरसेवक सलीम शेख यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला. दरम्यान, ईव्हीएमने कदाचित त्यांना निवडून दिले असेल, मात्र जनतेच्या मनातील नगरसेवक म्हणून आम्ही कायम राहू, असा ठाम दावा त्यांनी केला. कामगार भवन सभागृहात आयोजित संवाद कृतज्ञता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी मनसेच्या उमेदवार गीता जाधव, रोहिणी लहारे, फरीदा शेख, विशाल भावले, तसेच राष्ट्रवादीचे उमेदवार प्रवीण नागरे, संजय जाधव, सोपान शहाणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सलीम शेख म्हणाले की, ज्यांना प्रभागात कोणी पाहिले नाही, ज्यांचे सामाजिक कार्य कधीच जनतेसमोर आले नाही, असे लोक नगरसेवक म्हणून कसे निवडून येतात? असा थेट सवाल उपस्थित करत सलीम शेख यांनी सातपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात निवडून आलेल्यांना आता ईव्हीएम नगरसेवक म्हणून ओळखले जात असल्याचा घणाघात केला. ईव्हीएमविरोधात सर्वप्रथम आवाज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उठवला होता. मात्र त्यावेळी विरोधकांनी त्याकडे दुर्लक्ष केले. तेव्हा जर सर्व विरोधक एकत्र आले असते, तर आजचे राजकीय चित्र वेगळे असते, असा टोला सलीम शेख यांनी लगावला. आम्ही कधीही समाजकार्य करताना राजकारण डोळ्यांसमोर ठेवले नाही. प्रत्येक सुख दुःखात, अडीअडचणीत समाजासोबत उभे राहिलो. त्यामुळे आज मिळणारे प्रेम हे हक्काचे आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. नगरसेवक नसले तरी पुढील 5 वर्षे आपले कार्यालय आणि घर जनतेसाठी खुलेच राहील, असे आश्वासन देत त्यांनी भाषणाचा समारोप केला.
3 3 पराभव पटकावले.
या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहून जनतेचा कौल पुन्हा एकदा स्पष्ट केला.
परत माझ्या एमडीनं माझ्या धनानं कामातलं दाखवलं आणि मी निवडून आलेलो आहे. हे ऐकली दोन्ही ऐकली, मला कोणीच थांबू शकत नव्हतं. त्याचं मुख्य कारण असं होतं का मी ज्या माझ्या मायबाप जनतेची जी सेवा केली होती, ती मायबाप जनता माझी सेवा विसरली नव्हती. त्या सेवेचं फळ म्हणून मला येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये मला प्रचंड मताने निवडून देणार होती, मला खात्री होती. निराश होऊ नका, अजिबात तुम्ही निराश होऊ नका. माझ्यासाठी तुमच्या एका एका अश्रूच्या थेंबाची किंमत ह्या मोठ्यापेक्षा जास्त किंमत आहे.
मामा जसा लढतो, मला लढायला शिकवलेलं आहे. आणि मी आयुष्यामध्ये मी घाबरतो फक्त परमेश्वराला घाबरतो, वाईट काम करायला घाबरतो. मी मरायला घाबरत नाही, चांगल्यासाठी, चांगल्या कामासाठी मी मरायला सुद्धा घाबरत नाही आणि कोणाला घाबरत सुद्धा नाही. काका, एकदा मी जाऊन आलेलो आहे, माझं ऑपरेशन झालंय, मी जाऊन आलेलो आहे. माझ्या बरोबरचे ऑपरेशन झालेली लोक त्यांना ती देवाघरी निघून गेले, पण मला माझ्या जनतेसाठी, माझ्या मायबाप जनतेसाठी मला काहीतरी करायचं होतं. देवाने सुद्धा सांगितलं, अजून तुझी वरची वेळ ठरली नाही, तू अजून खालीच थांब, तुला जनतेसाठी, गोरगरिबासाठी काम करायचं आहे. आणि आपल्याला या व्यासपीठावरून शब्द देतो, हा सलीम मामा, हा सलीम मामाचा परिवार, आमच्या गीताताई जाधव, आमच्या रेणुकाताई लहारे, आमचा विशाल भावले, आमचा प्रवीण नागरे, हे सोबत काय स्वरूपी हे तुमच्या सोबत राहतील. आणि तिथं कुठल्याही प्रकारचं कॉलनी छत्रपती शाहू महाराज नगरमध्ये चुकीचं काम खपवून घेणार नाही. जो कोणी चुकीचा काम करायचा प्रयत्न करेल त्याचा त्याच ठिकाणी जागीच समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. आपण या ठिकाणी मला वाटतं खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, नशीबवान समजतो. मी काय केलं तुमच्यासाठी एवढा का माझ्यावर, माझ्या कुटुंबावर एवढं प्रेम करता? काय केलं मी तुमच्यासाठी? मला अजून करायचं आहे आणि मी करत राहणार आहे. हा माझा शब्द आहे. आणि तुम्ही ह्या पराभवाला खचून न जाता नव्या उमदीनं माझ्या बरोबर राहा. येणारा काळ हा आपलाच आहे. किती नगरसेवक, किती किती होती नगरसेवक हा सेवक असला पाहिजे, जनतेची सेवा करणार असला पाहिजे.
आज 2012मध्ये तुम्ही आमच्या घरात एक जबाबदारी दिली होती. मामांना तुम्ही नगरसेवक म्हणून सभागृहात पाठवलं होतं. या 14 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला तुमची इतकी सेवा करण्याची संधी लाभली की आम्ही ते शब्दात बोलून दाखवू शकत नाही. आणि तुम्ही जे प्रेम आम्हाला दिलं याची तुलना कुठल्याच गोष्टीशी होऊ शकत नाही. खरं तर ते नगरसेवक पद आहे ते कागदापुरतं आहे. खरं नगरसेवक पद पाहिजे असेल तरी जमली जनता आहे ते आपल्या मायबापामुळे जमा झालेली आहे आणि गीताताई यांनी केलेल्या समाजकार्यामुळे. हे सर्व करत असताना हे 14 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक चढ उतार आले. त्यात सर्वात भयंकर म्हणजे झालं तर कोविड आला. या कोविडच्या काळामध्ये अनेक लोकांचा रोजगार गेला, घरामधला किराणा संपला, अनेक लोक आजारी पडू लागले, कित्येक घरामध्ये त्यांच्या घरातली लोक दगावली. त्यावेळी आम्ही सर्व घरामध्ये बंद होतो. आमचं एकत्रित 30 लोकांचं कुटुंब होतं. आम्ही सर्व घरामध्ये असताना मामांची तब्येत बरी नव्हती. आम्ही सर्व मामांना सांगायचो, कोरोना आहे, तुम्ही बाहेर जाऊ नका, तुम्हाला काय होईल. त्यामध्ये एकच शब्द बोलले, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी जनतेसाठी घरात बसून राहण्यासाठी मी बाहेर पडू नाही. आणि जसे ते बाहेर निघाले, मामांसोबत त्यांचे असंख्य कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून तुमच्या सेवेमध्ये उतरले. कोणाच्या घरात किराणा नव्हता, कोणाच्या घरात औषधं नव्हते. मामांनी त्या सर्व कठीण परिस्थितीमध्ये सर्व सर्व जमवाजमव करून आपल्यापर्यंत मूलभूत गरजा पोहोचण्याची या सर्वांची सोय केली. आमचे कार्यकर्ते अहोरात्र झटले आणि त्याच कालावधीमध्ये मामांचा रात्री चक्कर येऊन मामा पडले आणि मामांचा हात तुटला. हात तुटला, मामांना प्लास्टर झाला. आणि परत आम्ही बोललो, आणि तुमचा हात तुटला आहे, तुम्ही थोडा आराम करा, आम्ही बाहेर बघतो. ते म्हणले, ही माझी जनता आहे, ह्यांनी मला विश्वासाने निवडून दिलेलं आहे, ह्याच्यासाठी मी घरात बसून राहिलो तर त्यांनी दिलेल्या विश्वासाचं मी काहीच कामात नाही, माझ्यासाठी बाहेर निघावंच लागले. ते पुन्हा बाहेर पडले. आणि त्याच कालावधीमध्ये मामा समाजकार्य करत असताना मामाच्या सोबतीला त्यांचे बादचे आमचे मोठे बंधू संजय भाऊ यांनी खांद्याला खांदा हात देऊन तेही समाजकार्यात त्यांनी मामांना हाताला हात धरून त्यांनी पुढाकार घेतला. आणि हे म्हणतात ते थेंबा थेंबा तळे साचे, तर हे तळ इतकं मोठं होत गेलं, इतकी लोक जुळत गेली आणि या समाजकार्यात जरा आपल्यापर्यंत पोहोचला. कुठलीही काम असो, कुठलंही काही असो, सर्व कामं मामांच्या मत केली गेली. आज ठीक आहे, आपण पराभूत झालो असलो परंतु तुमचं हे प्रेम आम्हाला अजून लढण्याची ऊर्जा देईल ही मला खात्री आहे. आणि नक्कीच मामा आम्हाला बरेच सांगता, सेवा करण्यासाठी नगरसेवक पद हे महत्वाचं नसतं. नगरसेवकच्या शब्दामध्ये सेवक लिहिलेला असतो, भले तो सभागृहात असला किंवा बाहेर असला. आणि मी पप्पा, आम्ही तुम्हाला शब्द देतो, ही अखंड सेवा आम्ही थांबवून देणार नाही. आणि ज्या विश्वासाने तुम्ही इथे आलेला आहात, तुमच्या विश्वासाला आम्ही तडा लावणार नाही. आणि ही सेवा पुढच्या पंचवार्षिकला नगरसेवक पदाच्या कागदावरच्या नगरसेवक पदाच्या रूपाने भरून काढू, हे आम्ही तुम्हाला शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या सगळ्या माता भगिनी, आया, माझे वडील बंधू, खरं तर आज आमच्यापेक्षा तुमच्या डोळ्यात अश्रू जास्त आहे, म्हणून आज आपण ही सभा घेतोय. या ठिकाणी मी सर्व माझ्या बंधूंना, पत्रकार बंधूंना, माझ्या मुलांना सांगणारे, सर्वांनी फेसबुक लाईव्ह करा, इन्स्टा लाईव्ह करा आणि जनतेला दाखवा की हार नाहीये, हा विजय आहे. आणि जे तुम्ही नगरसेवक निवडून आणलेले आहेत ते कधीच आमच्या इकडे फिरकलेले नाहीये, कधीच ते तळागाळात आले नाही, कधी सातपूरमध्ये कोण वारले त्यांच्या दारात आले नाही, कधी त्यांची दिवाळीची मिठाई नाही, कोणत्या सुखात नाही दुःखात नाही, एवढ्या मोठ्या महामारीमध्ये कोरोना काळामध्ये कोणाच्या दारात आले नाही. आणि खरंच मी तर म्हणेल ही त्यांची हार आहे आणि ही आम्ही जनतेचे नगरसेवक म्हणून निवडले जाणारे आमची जीत आहे. कारण आजपासून मी सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छिते, सर्वांनी कान खोलून ऐका की जे पण नगरसेवक असतील ते ईव्हीएमचे नगरसेवक म्हणून ओळखले जातील. तळागाळातल्यांनी ज्यांनी कामं केलेले ते जनतेचे नगरसेवक असे आम्ही, माझे वडील सलीम मामा शेख हे आहेत, त्यांचा आदर्श ठेवला म्हणून आज ही पब्लिक इथे या सगळ्या माय माऊल्या, हा परिवार इतका मोठ्या संख्येने अश्रू अनावर करतोय. खरं तर ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये जेवण सुद्धा बनलं नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे. सर्वजण उपाशी होते का तर आपल्याला आपला माणूस हवा होता. मी आज माझ्या जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला, तुम्हा सर्व आणि खास करून प्रशासनाला आव्हान देऊ इच्छिते, जे तुम्ही ईव्हीएमचे नगरसेवक आणले ते सगळीकडे फिरत होते, आम्हाला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे, विकास करायचा आहे. मी सर्व नागरिकांना आव्हान देते आणि जे नगरसेवक आहेत त्यांना आव्हान देते की आम्हाला आता विकासच हवाय. जर आमचा विकास झाला नाही तर आपल्याकडे नेपाळ आणि श्रीलंकेसारखा लाट यायला वेळ देखील लागणार नाही, कारण कुठेतरी लोकशाही बुडते, ही लोकशाही वाचवायला हवी. म्हणून मी माझ्या मायबाप माऊलींना सांगू इच्छिते, मी तुमच्या बरोबर आहे, सलीम मामा तुमच्या बरोबर आहे, संजय भाऊ जाधव तुमच्या बरोबर आहे, अख्खी पब्लिक ही आपला परिवार आहे. आपण एकजुटीने काम करायचं. आज आम्ही ईव्हीएमचे नाही, तुमच्या मनातले नगरसेवक आहे याचा आम्हाला प्रचंड आणि प्रचंड आनंद आहे. या ठिकाणी आम्हाला दोन शब्द बोलायला तुम्ही संधी दिली आणि त्याबद्दल आम्ही धन्यवाद आणि आभार व्यक्त करते. आणि पुढील काळात ही सेवा अशीच चालू राहील, कारण की हा आपला
प्रचंड प्रतिसाद ज्यांनी दिला ती जनता जनार्दन माय माऊली. खरं तर आज ईव्हीएम नगरसेवकांचा विजय झाला आणि जे खरे नगरसेवक आहे त्यांना खोटी हार पत्करावं लागली. माझ्या मते ईव्हीएमचा मराठीत अर्थ होतो इझी विजय मिळवणे. जनतेशी संपर्क न साधता जर कोणाला निवडून यायचं असेल तर ते ईव्हीएम आहे, इझी विजय मिळवणे. खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही लोक जमलेले, हाच आमचा विजय आहे. खूप कष्ट घ्यावे लागले. असं म्हणतात की मिनी आमदारकी होती. ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी निकालाच्या दिवशी मामांच्या इथं गेलो आम्ही आणि आम्ही सर्वजण खचलो आणि रडायला लागलो. त्यावेळी मला वाटलं की मामा आता खचून जातील, पण मामा खचले नाही. तर मामांनी मला एकट्याच सांगितलं, बेटा लहरों को पार करके मंजिल पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. खरं तर मामांनी आम्हाला जे काही शिकवलेलं आहे, एकीचं बळ मोठं असतं आणि तुम्ही आम्हाला जे खूप चांगल्या प्रमाणात मतदान दिलंय जनतेची सेवा करण्यासाठी, येणाऱ्या काळात मामा ठरवतील की कोणत्या पद्धतीत काम करायचं. तुम्ही आम्हाला एवढा प्रतिसाद दिला, एवढं मतदान दिलं, त्याबद्दल जाधव परिवार तुमचं ऋणी आहे.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.